भल्या पहाटे Shirdi संस्थांच्या दोन कर्मचाऱ्यांचा खून करणाऱ्या आरोपींना पकडण्यात आता पोलिसांना यश आलंय. एका आरोपीला पोलिसांनी घटना घडल्यानंतर काही तासातच अटक केली होती, तर दुसऱ्या आरोपीला मंगळवारी संध्याकाळी अटक करण्यात आली आहे. दारूच्या नशेत हे कृत्य केल्याचं आरोपींनी प्राथमिक तपासात सांगितलेलं आहे. शिर्डीत 3 फेब्रुवारीच्या पहाटे साई संस्थांच्या दोन कर्मचाऱ्यांची निर्घृण हत्या करण्यात आली होती. या घटनेने Shirdi हादरली होती. आरोपींनी धारदार शस्त्राने दोघांवर वार केले होते. ही घटना CCTVमध्ये देखील कैद झाली होती. शिर्डीच्या वेगवेगळ्या भागांमध्ये हे हल्ले करण्यात आले होते. दोन कर्मचाऱ्यांसह एका व्यक्तीवर देखील वार करण्यात आले होते. दरम्यान या घटनेनंतर मृतांच्या नातेवाईकांनी आक्रोश केला होता. त्याचबरोबर मृतदेह ताब्यात घेण्यासही नकार दिला होता. पोलिसांनी सुरुवातीला अपघात झाल्याचा सांगितल्याचा कुटुंबियांचा आरोप होता. घटना घडल्यानंतर पोलिसांनी आपली चक्र फिरवली आणि आरोपींचा शोध घेण्यास सुरुवात केली. पोलिसांनी आरोपींना अटक केली असून किरण सदाफुले आणि राजू माळी अशी अटक केलेल्या आरोपींची नावं आहेत. शाक्या उर्फ राजू माळी हा गेल्या 36 तासांपासून पोलिसांना चकवा देत होता. मंगळवारी Shirdi शहरातील काटेरी झुडपात लपून बसलेला असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या विशेष पथकाने त्याच्या मुसक्या आवळल्या. या दोन्ही आरोपींनी साई संस्थांच्या सुभाष घोडे आणि नितीन शेजूळ यांची हत्या केली होती. भल्या पहाटे झालेल्या या हत्याकांडानंतर Shirdi संस्थानाने आता कामाची वेळ पहाटे 4 वरून 6 केली आहे. दरम्यान आरोपींनी हे खून दारूच्या नशेत लूट करण्याच्या हेतूने केल्याचं प्राथमिक तपासात समोर आलंय. या प्रकरणावर पोलिसांनी कुठली माहिती दिली आहे ऐकूयात.
शिर्डीमध्ये जो खुनाचा गुन्हे दाखल झालेले होते काल, त्यामध्ये दोन आरोपी हे पोलिसांना निष्पन्न झाले होते. त्यापैकी किरण सदाफुले या आरोपीस कालच अटक करण्यात आली होती. त्याचा आज पोलीस कोठडी रिमांड देखील घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जो त्याचा दुसरा साथीदार होता राजू उर्फ शाक्या माळी, याला आज आत्ता काही वेळापूर्वीच ताब्यात घेण्यात आलेला असून त्याचे अटकेबाबतची पुढील कार्यवाही व तपास Shirdi पोलीस करत आहेत. हा गुन्हा प्राथमिकदृष्ट्या प्राथमिक तपासाच्या माहितीमध्ये प्राथमिक जी माहिती त्यांच्याकडून घेण्यात आली त्यामध्ये त्यांनी दारू पिऊन हे गुन्हे केलेले आहेत. याबाबत अधिक सखोल तपास सुरू असून त्याबाबत पुढील तपास सुरू आहे. दुसरा आरोपी हा काल सकाळपासूनच पोलिसांना चकवा देत होता. तो शिर्डीच्या आसपास भागातील जे काटवण आहेत, त्याचबरोबर वेगवेगळी शेतं आहेत त्या ठिकाणी लपून छपून वावरत होता. या ठिकाणी स्थानिक गुन्हे शाखा, Shirdi पोलीस स्टेशन व SDPO office Shirdi या ठिकाणच्या विविध टीम ह्या काम करत होत्या. त्यांना आज संध्याकाळी त्या दुसऱ्या आरोपीला पकडण्यामध्ये यश आलेलं आहे.
दरम्यान आरोपीच्या चौकशीतून आता काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. शिर्डीहून नितीन मिरानेसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.